महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष आणि मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचा रुबाब आता वाढला आहे. राजन पाटलांना थेट राज्यमंत्रीपदाचा दर्जा मिळाला आहे. राज्य शासनानं राजन पाटलांच्या अध्यक्षपदाला राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या संदर्भात सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाचे उपसचिव अंकुश शिंगाडे यांच्या सहीनं परिपत्रक काढण्यात आलं आहे. या निर्णयामुळे राजन पाटील यांना राज्यमंत्र्यांना मिळणाऱ्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागानं महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम एकशे चोपन्न अ एक मधील तरतुदींचा आधार घेत हा निर्णय घेतला आहे. राजन पाटील हे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळत आहेत. पुढील तीन वर्षे किंवा पुढील आदेश येईपर्यंत त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा कायम राहणार आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे.